नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? Radio M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, मॅसिडोनियाचा जगप्रसिद्ध सम्राट, मॅसिडोनियाचा राजा फिलिप आणि त्याची पहिली राणी ऑलिम्पियस यांचा पुत्र अलेक्झांडर द ग्रेट यांच्याविषयी कोणी ऐकलेलं नाही असं शोधून सापडणार नाही. इतिहासातला मॅसेडोनियाचा राज्यकर्ता, जागतिक इतिहासात सर्वात यशस्वी आणि कुशल सेनापतींपैकी एक गणला जाणारा the Alexander great. Greek संस्कृतीला त्या काळात ज्ञात असलेले संपूर्ण जग अलेक्झांडर द ग्रेट यांनी जिंकले होते. त्यामुळेच जगज्जेता अलेक्झांडर याला कोण ओळखत नाही. मित्रांनो, प्राचीन काळात ग्रीस या देशामध्ये नगर राज्य होती. या नगर राज्यात मॅसिडोनिया हे एक नगर राज्य होतं आणि या मॅसिडोनियाचा राजा फिलिप हा दुसरा होता. ग्रीसमधील इतर नगरराज्ये मॅसिडोनियाच्या वर्चस्वाखाली होती, परंतु त्यांचा खून झाल्यावर मॅसिडोनियाचा राजा त्यांचा मुलगा अलेक्झांडर उर्फ सिकंदर हा बनला. त्याने आपल्या वडिलांच्या मृत्यूनंतर ग्रीसमधील अस्थिर परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं आणि त्यानंतर तो जग जिंकण्याच्या दिशेने निघाला. जागतिक इतिहासात तो सर्वात यशस्वी व कुशल सेनापतींपैकी एक गणला जातो. तत्कालीन ग्रीक संस्कृतीला त्या काळात ज्ञात असलेले संपूर्ण जग त्याने जिंकले आणि त्यामुळे तो जगज्जेता म्हणून देखील ओळखला जातो. अलेक्झांडर याने त्याच्या कारकिर्दीत इराण, सीरिया, इजिप्त, मेसोपोटेमिया, फिनिशिया, जुदेआ, गाझा, बॅक्ट्रिया तसंच भारतातील पंजाबपर्यंतचा प्रदेश जिंकला. फारसी दस्तऐवजांनुसार त्याला इस्कंदर ई मकदुनी म्हणजेच मॅसेडोनियाचा अलेक्झांडर म्हटले जाते, तर उर्दू आणि हिंदी दस्तऐवजात त्याला सिकंदर ए आझम असं म्हटलं जातं.
प्लुटार्क आणि एरियन या प्राचीन ग्रीक इतिहासकारांनी लिहून ठेवलेला अलेक्झांडरचा समग्र इतिहास योग्य आणि खरा इतिहास म्हणून ग्राह्य धरला जातो. त्यापैकी अलेक्झांडरचे बालपण आणि तारुण्यावर प्लुटार्कचा इतिहास अधिक समग्र आहे. अलेक्झांडर यांचा जन्म वीस जुलै इसवी सन पूर्व तीनशे छप्पन्नमध्ये झाला. अलेक्झांडरला लहानपणीच उत्तमरित्या लढाईचं शिक्षण देण्यात आलं होतं. फिलिप हा अत्यंत कुशल सेनापती होता. त्याने आपल्या सैन्याची रचना पायदळ, घोडदळ, अभियांत्रिकी अशा अनेक विभागात केली होती. याचबरोबर कला, शास्त्र, राज्यकारभार यांचं योग्य ज्ञानही अलेक्झांडरला असावं अशी फिलिपची इच्छा होती. यासाठी त्याने ॲरिस्टॉटलची नेमणूक अलेक्झांडरचा गुरु म्हणून केली. तसेच होमरच्या साहित्याची गोडी अलेक्झांडरला लावली. ॲरिस्टॉटलने दिलेल्या इलियडची प्रत अलेक्झांडर सतत आपल्यासोबत बाळगत असे. ॲरिस्टॉटलने अलेक्झांडरला भौतिकशास्त्र, तत्वज्ञान, भूगोल, धर्म अशा अनेक विषयांची गोडी लावली. प्लुटार्कच्या इतिहासानुसार वयाच्या केवळ दहाव्या वर्षी अलेक्झांडरने ब्युसाफिलिस या नाठाळ घोड्याला काबूत आणल्याची गोष्ट वाचण्यास मिळते. हा घोडा विकावयास आणला तेव्हा अत्यंत उत्तम गणला होता, परंतु तो कोणाच्याही काबूत येत नसल्याने फिलिपने तो विकत घेण्याचे नाकारले आणि यानंतर अलेक्झांडरने ह्या घोड्याला काबूत आणण्याची फिलिपकडे परवानगी मागितली आणि त्याला आपल्या काबूत करून त्यावर स्वार होऊन दाखवले. या अतुलनीय शौर्यावर खुश होऊन फिलिपने हा घोडा अलेक्झांडरला भेट दिला. या घोड्यावरून पुढे अनेक स्वाऱ्यात अलेक्झांडरने लढाई केल्याचे सांगितले गेले आहे. यानंतर इसवी सन पूर्व तीनशे छत्तीसमध्ये ज्यावेळेला फिलिप मृत्यू पाल पावला त्यावेळेला अलेक्झांडर वयाच्या अवघ्या विसाव्या वर्षी मॅसिडोनच्या गादीवर बसला. तत्पूर्वी इसवी सन पूर्व तीनशे चाळीसमध्ये फिलिपने ज्यावेळी बायझेंटियमवर स्वारी केली होती त्यावेळी अलेक्झांडरने मॅसिडोनिया सांभाळला आणि मिडी लोकांचा पराभव केला आणि पुढे दोन वर्षांनी फिलिपला ग्रीक नगर राज्य संघाचा पराभव करण्यास मदत केली. गादीवर आल्यावर एक वर्षाच्या आतच अलेक्झांडरने उत्तरेस डॅन्यूब नदी आणि पश्चिमेस ॲडिॲट्रिक येथपर्यंत आपली सत्ता पसरवली. नंतर थिब्स आणि अथेन्स ही राज्ये फुटून निघणार होती. त्यांना जरब बसवण्याचं त्यांनी ठरवलं. प्रथम त्याने थिब्सवर स्वारी करून अनेक नागरिकांना ठार केले, काहींना गुलाम म्हणून विकले. तेथील देवळे व आपल्या आवडत्या पेंडर कवींचे घर याखेरीज सर्व इमारतींचा विध्वंस केला. हे पाहताच अथेन्स आपणहून शरण आले, मात्र स्पार्टा सामील झाले नाही. नंतर त्याने इराणी साम्राज्यावर स्वारी करण्याचा निश्चय केला. इराणचं साम्राज्य हे अत्यंत समृद्ध व बलशाली होते, पण त्याचा राजा तिसरा डरायस यात कोणतेच नेतृत्वाचे गुण नव्हते. शिवाय इराणी लोकात आपल्या शासकांविषयी स्वामीनिष्ठा नव्हती. त्यामुळे असाध्य गोष्टही अलेक्झांडरला साध्य करता आली.
इसवी सन पूर्व तीनशे चौतीसमध्ये ग्रीसमधील प्रमुख ठिकाणी संरक्षणार्थ सैन्य पथके पाठवून अलेक्झांडरने दार्दानेल्स नदी ओलांडली. त्याच्या सैन्यात पार्मेनिओ, टॉलेमी, अँटिगोनस, सेल्युकस, निका नियार्कस यांसारखे शूर व अनुभवी सेनापती होते. शिवाय स्वतःचे शौर्य, धाडस, चिकाटी आदी गुणांमुळे तो आपल्या सैनिकांचं दैवत बनला होता. त्यामुळे अलेक्झांडरला कोणत्याही आपत्तीवर मात करता आली. सुमारे चाळीस हजार सैन्यासह अलेक्झांडरने इराणवर स्वारी केली. डारायसने पाठवलेल्या सेनापतींचा ग्रॅनिकसच्या तीरावर पराभव करून तो सिरियाकडे वळला. तेथे इसिसच्या आखाताजवळ त्याची डरायसच्या विशाल सैन्याशी गाठ पडली. अलेक्झांडरने डरायसचा पराभव करून त्याला पळवून लावले. नंतर त्याने फिनिशियन आरमार काबीज केले. इजिप्तवर आपला अंमल बसवून त्याने अलेक्झांड्रिया या शहराची स्थापना देखील केली. नंतर त्याने डरायसच्या गॉगेमिला येथे पुन्हा पराभव केला आणि यावेळेस मात्र डरायस रणांगणातून पळून गेला. अलेक्झांडर इराणी साम्राज्याचा अधिपती झाला. त्याने इसवी सन पूर्व तीनशे एकतीसच्या हिवाळ्यात इराणची त्या ऋतूतील राजधानी बॅबिलिन येथे मोठ्या समारंभाने प्रवेश केला. पुढे त्याने स्युसा, पर्सेपोलिस या इतर राजधान्याही काबीज करून खजिने लुटले. पर्सेपोलिस येथील राजवाडा जाळून ग्रीसवर पूर्वी इराणने केलेल्या स्वारीचा सूड घेतला. तथापि अद्याप डरायस यांच्या तावडीत सापडला नव्हता, म्हणून त्याने त्याचा पाठलाग केला. दरम्यान डरायसच्या नाखुश अनुयायांनीच त्याला इसवी सन पूर्व तीनशे तीसमध्ये ठार मारून त्याचे शव अलेक्झांडरच्या स्वाधीन केले. आरंभी अलेक्झांडरचा उद्देश केवळ इराणी सैन्याचा विध्वंस करणे हाच होता, परंतु लागोपाठ मिळालेल्या विजयांमुळे साम्राज्य स्थापनेची महत्त्वाकांक्षा त्याच्या मनात उद्भवली. शिवाय ते चिरकाल टिकावे म्हणून जिंकलेल्या प्रदेशांना आपापला धर्म व सामाजिक रीतिरिवाज तसेच काही राष्ट्रीय संस्थाही त्याने आखून दिल्या. ग्रीक नगर राज्यांसारखी नगरे स्थापण्यास त्याने उत्तेजन दिले. आपल्या नावाची सोळा अलेक्झांड्रिया नगरे त्याने स्थापन केली. इराणी व ग्रीक लोकांचे संघटन करण्याकरता स्वतः डरायसच्या कन्येशी विवाह केला आणि आपल्या इतर सेनाधिकाऱ्यांना इराणी स्त्रियांशी विवाह करण्यास उत्तेजन दिले. इराणी युवकांना लष्करी शिक्षण देऊन त्यांची सैन्यात भरती केली आणि इराणी घोडेस्वारांची पथके तयार केली. स्वतः इराणी पोशाख घालणे सुरू करून इराणी लोक राजाला देव मानत तसे सर्वांनी आपणास मानावे, आपणापुढे साष्टांग प्रणिपात करावा असा प्रचार त्याने सुरू केला. त्यामुळे मॅसिडोनियन सैनिकात असंतोष होऊन त्यांनी अलेक्झांडर विरुद्ध कट केला. तो उघडकीस आला व त्याने या लोकांना देहांत शासन केले. इसवी सन पूर्व तीनशे अठ्ठावीसमध्ये त्याने बॅक्ट्रिया व त्याच्या उत्तरेचा सँगडिनिया हे प्रदेश जिंकले. त्याने तेथील राजकन्येशी विवाह केला आणि नंतर हिंदू कुश ओलांडून इसवी सन पूर्व तीनशे सत्तावीसच्या मे महिन्यात त्याने भारतावर स्वारी केली.
भारतातील थोड्या राजांनी अलेक्झांडरला सहाय्य केले. पंजाबात त्या काळी काही छोटी राजसत्ताक राज्ये आणि काही गणराज्ये होती. त्या सर्वांनी आपल्या स्वातंत्र्याच्या रक्षणार्थ मोठ्या शौर्याने लढा दिला आणि मगच अलेक्झांडरला पुढे जाऊ दिले. त्यांच्या शौर्याची गुणगाथा तत्कालीन ग्रीक लेखकांनी गायली आहे. अलेक्झांडरने काबूल नदीच्या काठाने दोघा सेनापतींना बरेच सैन्य देऊन पुष्पकलावतीच्या राजावर पाठवले आणि स्वतः वुनार, पंजखोर व स्वात या नद्यांच्या खोऱ्यातून त्यांच्या सहाय्यार्थ चाल केली. तेथे त्याला ॲस्पिसिऑय आणि असरकेनॉय या गिरिवासी टोळ्यांनी सामना दिला. असरेकेनॉयचा राजा रणांगणावर पडला असता त्याच्या राणीने युद्ध चालू ठेवले. तिच्या उदाहरणाने स्फूर्ती मिळून तिथल्या सर्व स्त्रियांनी स्वातंत्र्यासाठी लढा चालू ठेवला. या लढाईत अलेक्झांडर जखमी झाला तेव्हा रागाच्या भरात त्याने तिथल्या लोकांची कत्तल करण्याचा हुकूम दिला. ग्रीक लेखकांनी याचे सविस्तर वर्णन दिले आहे. अलेक्झांडरने अटकेच्या उत्तरेस सुमारे पंचवीस किलोमीटरवर ओहिंद येथे नावांचा पूल करून सिंधू नदी पार केली आणि तो तक्षशिलेस पोहोचला. तेथे तक्षशिलेचा राजा आंबी शरण आला, पण झेलम व चिनाब यांच्यामधील प्रदेशावर राज्य करण्याचा पोरस राजाने त्यास प्रतिकार केला. दोघात झेलमच्या काठी घनघोर युद्ध झाले. पोरसचा पराभव झाला. अलेक्झांडरच्या सैन्याला भारतीयांच्या शौर्याची कल्पना आली. पोरससारखा शूर योद्धा आपला सहाय्यक असावा या हेतूने अलेक्झांडरने त्याचे राज्य त्यास परत केले आणि शिवाय आणखी पंधरा गणराज्यांचा मुलूख त्याच्या स्वाधीन केला. नंतर त्याने पुढे बियास नदीपर्यंत चाल केली. मध्ये त्याला ग्लोकनिकॉय आणि कथई ऑय या गणराज्यांशी युद्ध करावे लागले. कठांबरोबरच्या युद्धात अलेक्झांडरच्या सैन्याची बरीच प्राणहानी झाली. बियास नदीला पोहोचल्यावर अलेक्झांडरच्या सैनिकांनी पुढे जाण्याचे नाकारले. बियास पार केल्यावर अलेक्झांडरच्या सैनिकांचा नंद राजाशी टक्कर त्यांना त्यावेळी द्यावी लागली. त्यांनी नंदाच्या विशाल सेनेविषयी आपल्या हेरांकडून माहिती ऐकली होती. शिवाय आठ दहा वर्षांच्या सतत युद्धामुळे ते थकून गेले होते. अलेक्झांडरने पोरसला झेलम आणि बियास नद्यांमधील प्रदेशाचा अधिपती नेमून इसवी सन पूर्व तीनशे सव्वीसच्या फेब्रुवारीत परत जाण्याचा निर्णय घेतला. अलेक्झांडर आलेल्या मार्गाने झेलम नदीपर्यंत परत गेला. नंतर त्याने त्या नदीतून एक हजार गावातून आपले काही सैन्य पुढे नेले. राहिलेले सैन्य नदीच्या दोन्ही तीरांवरून कूच करीत चालले. झेलम आणि चिनाब नद्यांच्या संगमाजवळ त्याला मालव आणि क्षुद्रुक या आयुधजीवी संघाशी सामना द्यावा लागला. मालवांच्या प्रत्येक नगरात त्याला निकराचा प्रतिकार झाला. एका नगरात पाच हजार ब्राह्मणांनी शस्त्रे धारण करून त्यांच्याशी प्राणपणाने युद्ध केले आणि त्यापैकी बहुतेक जण धारातीर्थी पडले.
दुसरे एक नगर घेताना अलेक्झांडर जखमी झाला. त्यावेळी त्याच्या क्रुद्ध सैनिकांनी तेथील स्त्रिया व मुले यांची देखील क्रूर कत्तल केली. अगलसॉय नामक गणराज्याचे एक नगर घेताना तेथील सर्व पुरुषांनी शौर्याने लढून शेवटी निराश झाल्यावर आपल्या स्त्रिया व मुले यांसह अग्निकाष्ठे भक्षण केली. इसवी सन पूर्व तीनशे पंचवीसच्या सप्टेंबरमध्ये अलेक्झांडर सिंधू तीरावरच्या पाटल या गावी पोहोचला. तेथून त्याने नियार्क्सच्या हाताखाली काही सैन्य देऊन त्याला जलमार्गाने पाठवले व स्वतः स्थलमार्गाने बलुचिस्तानातून इराणातील स्युसा येथे इसवी सन पूर्व तीनशे चोवीसमध्ये पोहोचला. जाताना त्याच्या सैन्याची फार हानी झाली आणि स्युसा येथे तो मरण पावला. अलेक्झांडर अकरा जून इसवी सन पूर्व तीनशे तेवीसमध्ये मरण पावला. अलेक्झांडर हा जगातील अद्वितीय योद्धा आणि सेनानायक होता. त्याचे साहस अचाट होते आणि कल्पनाशक्ती विलक्षण होती. स्वदेशापासून हजारो मैल अंतरावरच्या अज्ञात प्रदेशात त्याने अचाट पराक्रम करून विजय मिळवले. सर्व ज्ञात जगाचे ग्रीसच्या सांस्कृतिक आधिपत्याखाली एक राष्ट्र बनवावे ही त्याची महत्त्वाकांक्षा होती, पण ती त्याच्या अकाली मृत्यूमुळे पूर्ण झाली नाही. एवढेच नव्हे तर जिंकलेल्या प्रदेशात त्याला कार्यक्षम प्रशासन पद्धती अंमलात आणता आली नाही. त्याने नेमलेल्या क्षत्रपांनी आणि सेनापतींनी त्याच्या निधनानंतर साम्राज्याचे तुकडे करून ते बळकावले, तर काही क्षत्रपांना तेथील लोकांनी हाकलून लावून आपले स्वातंत्र्य पुन्हा प्रस्थापित केले. अलेक्झांडरच्या स्वारीने भारताचा पश्चिमेकडील देशांशी निकटचा संबंध येऊन व्यापार आणि सांस्कृतिक देवाणघेवाण सुरू झाली. बॅक्ट्रिया येथे ग्रीकांची वसाहत स्थापली होती. अफगाणिस्तानामध्ये यवनांची बरीच वस्ती होती आणि तेथे ग्रीक भाषा प्रचलित होती. हे अलीकडे प्रकाशात आलेल्या कंदहारजवळच्या ग्रीक आणि ॲरेमाईक भाषातील अशोकाच्या लघुप्रस्तर लेखांवरून स्पष्ट दिसते. अलेक्झांडरच्या स्वारीमुळे वायव्य पंजाब आणि सिंध या प्रांतातील अनेक गणराज्यांचा विनाश झाला. त्यामुळे पुढे मौर्यांचे साम्राज्य या प्रदेशात पसरणे सुलभ झाले. चंद्रगुप्त मौर्य पंजाबात अलेक्झांडरला भेटला होता असे ग्रीक इतिहासकार सांगतात. त्याने त्याच्या उदाहरणावरून साम्राज्य स्थापनेची स्फूर्ती घेतली असे देखील सांगितले जाते. अलेक्झांडरच्या बरोबर आलेल्या सेनापतींनी व ग्रीक लेखकांनी लिहिलेल्या ग्रंथावरून भारताविषयी बरीच माहिती पाश्चात्य देशात पसरली आणि पुढील काळात भारताचे सीरिया, मॅसेडोनिया, इजिप्त आदी देशांशी राजनैतिक संबंध सुरू झाले. तर मित्रांनो, अशा या जगज्जेता अलेक्झांडर द ग्रेट, सिकंदर, सिकंदर ए आझम यांचा आज जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्या जीवनकार्याविषयी माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा मित्रांनो, आम्हाला तुमचे फीडबॅक ऑडिओ किंवा मेसेज करून पाठवायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero.
श्रोते हो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि ऐकायला विसरू नका Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.